या एक्झरसाईज पाठीवरती झोपून आहे. झोपून देखील तुम्ही तुमचा हिपचा भाग, शीटचे इंचेस कमी करू शकता, मांड्यांचे भाग कमी करू शकता. आणि यामध्ये प्रॉपर एक्झरसाईज करायची असेल तर नी बिलकुल बेंड करू नका, नी स्ट्रेटच ठेवा, जेणेकरून स्नायूंना आतून ताण पडला जाईल आणि तुमचे इंचेस, तुमचे फॅट बर्न होऊन जाते. फक्त 10-10 काउंटिंग घ्या, त्यानंतर तुम्ही रिलॅक्स करा, श्वास भरून घ्या आणि तोच पाय सेम अपोजिट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. येस, श्वास भरून घ्या, रिलॅक्स. यानंतर तोच पाय 60 डिग्रीला ठेवून बेली फॅटला धक्का मारायचा आहे. करेक्ट. फास्टमध्ये ज्यांच्याकडे जेवढा स्टॅमिना आहे तुम्ही तेवढा करू शकता, 20 करू शकता, 30 करू शकता, जेणेकरून तुमचे बेली फॅट कमी झाले पाहिजे. यामध्ये लोअर बेली फॅट कमी होतं, ओटीपोटाचा भाग लवकर कमी होतो आणि नी मात्र चेस्टवरती आला पाहिजे. तुम्ही तुमच्या पिंढरीला मारून घ्यायचं नाही आहे, पण तुमचा नी चेस्टवरती आला पाहिजे. 20-30 काउंटिंग तुम्ही घेऊ शकता. आता दोन्ही हाताने लॉक करा पाय. स्किन टाईट होण्यासाठी असे आसन होल्डिंगमध्ये ठेवलं पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. कारण फॅट लॉस झालं ना की तुमची पोटाची स्किन लूज पडू नये यासाठी आहे होल्डिंग एक्झरसाईज. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट पाय, आधी गोल फिरवून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास भरून घ्या. आता तोच पाय अपोजिट घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. सिक्वेन्स तुमचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. येस, श्वास भरून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता तोच बेली फॅटला धक्का मारून घ्या. फास्टमध्ये 20-30 काउंटिंग झाले पाहिजे तुमचे. येस, 20-30 काउंटिंग करा. फास्ट फास्टमध्ये तुम्ही घेऊ शकता.
दोन्ही हाताने पाय होल्ड करा. Yes, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. यानंतर दोन्ही हात हिपच्या खाली ठेवा, दोन्ही पाय एक साथ वरती घ्या आणि वेगवेगळं गोल फिरवून घ्या. 1 खालून वरती घ्या किंवा वरून खाली घ्या, तुमच्या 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 इच्छेनुसार तुम्ही हे करू शकता. 2 3 4 5 6 7 8 9 10. लगेच अपोजिट पण तुम्ही करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता दोन्ही पाय बेलीफॅटला धक्का मारायचा आहे, सरळ स्ट्रेट. यामध्ये पण काउंटिंग 20 घ्या, 30 घ्या, तुमच्या मनावरती. पोटाचे इंचेस जर तुम्हाला लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर प्रॉपर घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. ठीक आहे, तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही घ्या. दोन्ही हाताने लॉक करा पाय आणि श्वास भरत वरती या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. त्यानंतर दोन्ही पाय फोल्ड असू द्या. श्वास भरत हिपला वरती उचला आणि ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा, ज्यांना येत नाही त्यांनी हिपला आधार द्या, हाताचा आधार द्या आणि तुम्ही घेऊ शकता. Relax. Very good, very good. सावकाश खाली, डाऊन, स्लोली डाऊन, रिलॅक्स.
आता यानंतर दोन्ही पाय right and left, 1 right left ठेवा, फोल्डच असू दे दोन्ही पाय, राईटला आणि लेफ्टला दोन्ही हात लॉक करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Holding 5 5 second holding घ्या, थोडंसंच घ्या, लगेच सेम अपोजिट पण होल्डिंग तुम्ही घेऊ शकता. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. यानंतर तुम्हाला द्रोणासनमध्ये बसून घ्यायचं आहे. द्रोणासनाने तुमच्या पोटाचे स्नायू स्ट्रॉंग बनतात, चयापचयाची क्रिया सुधारते, बिलकुल तुम्हाला त्रास होणार नाही, बेली फॅट लवकर कमी होऊन जातं, मसल स्ट्रॉंग होतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्हाला यामध्ये तुम्ही रेस्ट घेऊन परत रिपीट आसनामध्ये येऊ शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax.